राज्यभरात सध्या पूर्व मोसमी पावसाला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या पावसांमुळे सध्या राज्यात अनेक ठिकाणी गारपीटसुद्धा होतीये. काही ठिकाणी येलो अलर्ट जारी जारी करण्यात आलेले आहेत. सध्या मे महिना चालू आहे. खरं तर या महिन्यामध्ये तितकासा पाऊस पाहायला मिळत नाही, मात्र सध्या पुण्यातसुद्धा गेले 7-8 दिवस झाले सलग पाऊस पडतोय. याच संदर्भातले काही अलर्टसुद्धा हवामान विभागाकडून देण्यात आले. त्याचबरोबर पुण्यामध्ये सुद्धा कदाचित गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी माझ्याबरोबर हवामान विभागाच्या प्रमुख खोले मॅम आहेत. मॅम, काय सांगाल तुम्ही, सध्याचं वातावरण कसं आहे आणि काही गारपिटीची वगैरे शक्यता असं आहे का?
सध्याचं जे हवामानाची परिस्थिती आपण पाहिली तर सध्या पूर्व विदर्भावरती एक ज्याला सायक्लॉनिक सर्क्युलेशन म्हटलं जातं, वाऱ्याची चक्रीय स्थिती ती आज दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर एक ज्याला ट्रफ म्हटलं जातं किंवा वाऱ्यामध्ये एक द्रोणीय रेषा ज्याला म्हटलं जातं ती कर्नाटकपासून ते या पूर्व विदर्भापर्यंत दिसते. या सिस्टीम्समुळे किंवा ह्याच्या प्रभावामुळे राज्यात पुढचे 2 ते 3 दिवस सर्वदूर थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी म्हणजे ज्याला आपण वळवाचा पाऊस सदृश असं म्हणतो की पूर्वमोसमी पाऊस ज्याच्यामध्ये मेघगर्जना होते, विजांचा कडकडाट आपल्याला दिसून येतो आणि त्याचबरोबर वादळी वारे, गस्टी विंड्स ज्याला म्हटलं जातं, ते ताशी 30 ते 40 किंवा काही जिल्ह्यांमध्ये 50 ते 60 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने सोसाट्याचे वादळी वारे वाहण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि त्याचबरोबर कोकणातल्या काही भागांमध्ये विशेषतः रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई या सगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचे सोसाट्याचे वारे 40 ते 50 किलोमीटर दर ताशी वाहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे या सगळ्या जिल्ह्यांना आज आणि उद्यासाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या तिन्ही उपविभागांमध्येही बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचा पाऊस होण्याची शक्यता आहे, जो वळवाचा किंवा पूर्वमोसमी पाऊस असा वादळी वाऱ्यांसह पाऊस होण्याची शक्यता, विशेषतः अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे म्हणजे उत्तर महाराष्ट्रातले जे प्रामुख्याने जिल्हे आहेत त्यामध्ये ह्याचा जोर आपल्याला जास्त दिसून येईल आज आणि उद्या 15 आणि 16 मे दरम्यान. त्याचबरोबर दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा, कारण याच भागामधून ही द्रोणीय रेषा जाते आहे, त्याच्यामुळे दक्षिण मध्य महाराष्ट्रातले कोल्हापूर, सातारा, सांगली हे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा असे ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहतील. त्याचबरोबर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस, वादळी पाऊस आणि गाराही पडण्याची काही ठिकाणी शक्यता आहे. हा जो पावसाचा प्रभाव आहे तो पुढचे 2 दिवस त्याचा विशेष प्रभाव जाणवेल आणि त्याच्यानंतर म्हणजे 17 मे नंतर हळूहळू याचा प्रभाव कमी होईल. 17, 18, 19 तारखेनंतर या अशा पद्धतीचा जो पावसाचा एक सर्वदूर किंवा सर्वव्यापक जो पाऊस दिसून येतो आहे त्याची व्याप्ती कमी होईल आणि त्याचबरोबर त्याची जी तीव्रता आहे किंवा इंटेन्सिटी आहे, ज्या मोठ्या प्रमाणात वारे वाहत आहेत किंवा गारा पडण्याची जी एक जास्त शक्यता आहे त्याच्यामध्ये कमी होईल 17-18 मे नंतर. आणि त्याच्यामुळे हा पावसाचा प्रभाव कमी झाल्यामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे.
पुण्यातलं तापमान पुढचे काही दिवस कसं राहणार आहे किंवा पुण्यालाही असं कुठला अलर्ट आहे का?
पुणे जिल्ह्याला तसा किंवा पुणे शहरामध्येही तसा आत्ता येलो अलर्ट दिलेला आहे पुणे जिल्ह्यासाठी. पण तशी शक्यता आत्ता मी म्हणलं तसं पण पुढच्या 1-2 म्हणजे 15 ते 16 दरम्यानच अशा पद्धतीचा, पण त्याची तीव्रता मागच्या 2-3 दिवसामध्ये ज्या पद्धतीचा पाऊस पडला तशा पद्धतीचा पाऊस होण्याची शक्यता आता नाही आहे. आणि 16 मे नंतर तर पाऊस ओसरूनच जाईल किंवा पावसाची शक्यता जवळपास नाही आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा मुख्यतः निरभ्र आकाश आपल्याला दिसून येईल पुणे जिल्ह्यात, पुणे शहरामध्ये. आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा कमाल तापमान जे आता बराच सरासरीपेक्षा जवळपास आलेलं आहे, म्हणजे गेल्या काही दिवसामध्ये किंवा मागच्या आठवड्यामध्ये किंबहुना कमाल तापमान हे 40 डिग्री अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होतं पुणे आणि परिसरामध्ये. पण गेल्या काही दिवस 2 ते 3 दिवस जो दुपारी पाऊस पडला त्याच्यामुळे किंवा सोसाट्याचा वारा आपल्याला दिसून आला त्याच्यामुळे या कमाल तापमानात घट झालेली होती आणि ते सरासरीच्या जवळपास आता सध्या दिसून येत आहे. साधारण 36 ते 37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान पुणे शहर आणि आसपासच्या परिसरात कमाल तापमान दिसून येत आहे. त्याच्यात आता काहीशी वाढ होऊन ते साधारण 38 ते 40 डिग्री सेल्सिअस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे 17 ते 18 मे नंतर.
मॅम, मान्सून कधी येणार आहे याबद्दलचे काही अंदाज अजून हवामान विभागाकडे आलेत का?
आत्ताचं जे एकूण ॲनालिसिस आहे किंवा जी एकूण हवामानाची परिस्थिती आहे त्यानुसार 19 मे या तारखेपर्यंत, 19 मेच्या दरम्यान नैऋत्य मोसमी पाऊस हा अंदमान समुद्रामध्ये, दक्षिण अंदमान समुद्र आणि त्याच्यालगतचा जो दक्षिण बंगालचा उपसागराचा भाग आहे, त्याचबरोबर निकोबार बेटं, अंदमान निकोबार समूह द्वीपसमूहातली जी दक्षिणेकडची बेटं आहेत, निकोबार बेटं, या सगळ्या भागांमध्ये 19 मेच्या दरम्यान नैऋत्य मोसमी पाऊस यावर्षी दाखल होईल असा एक अंदाज देण्यात आलेला आहे.
आणि यंदाचा पाऊस कसा असेल, काही असं एक वरवर पाहून तुम्हाला तुमच्या इतक्या वर्षांच्या एक्सपिरियन्समधून काय सांगता येईल?
आता जो भारतीय हवामानशास्त्र विभागाने जे लाँग रेंज फोरकास्ट दिलेले आहे किंवा दीर्घ कालावधीचा जो एक अंदाज दिलेला आहे त्यानुसार यावर्षी भारतामध्ये जो पाऊस होईल संपूर्ण मोसमामध्ये, म्हणजे जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांच्या काळामध्ये ऑल इंडिया लेव्हलवरती, तो हा सरासरीपेक्षा जास्त असेल पाऊस, 106% सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि ह्याचं मुख्य कारण विशेषतः हे पर्टिक्युलरली मागच्या वर्षीच्या तुलनेत पावसाचं प्रमाण हे सर्वदूर असणार आहे आणि त्याची इंटेन्सिटी ही चांगली असणार आहे, कारण मागच्या वर्षी जो एलनिनोचा प्रभाव मान्सूनवरती दिसून येत होता त्याचा प्रभाव आता ओसरलेला आहे आणि त्याचा झपाट्याने त्याचा वेग म्हणजे झपाट्याने त्याचा प्रभाव ओसरतो आहे. आणि गेल्या पुढच्या काही महिन्यांमध्ये म्हणजे मान्सून सुरू झाल्यानंतर जुलै ऑगस्टनंतर इनफॅक्ट लानिना सुद्धा कंडिशन्स दिसून येण्याची शक्यता आहे, जो एलनिनोचा एक आपण विरोधी प्रभाव म्हणतो. आणि म्हणजे जे जे पॅसिफिक ओशनमध्ये जे एक थंड पाण्याचे प्रवाह निर्माण होतात ज्याला लानिना म्हटलं जातं, तशा पद्धतीचा प्रभावही मान्सूनच्या उत्तरार्धात दिसून येण्याची शक्यता आहे.
त्यामुळे यावर्षीचा मान्सून हा गेल्या वर्षीच्या तुलनेपेक्षा निश्चितच चांगला असेल असा प्राथमिक अंदाज आहे. 106% सरासरीपेक्षा पाऊस ऑल इंडिया लेव्हलवरती होण्याची शक्यता आहे.
अजून तरी जून महिन्यापर्यंत पुणेकरांना जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण पुण्यात हे पूर्वमोसमी जो पाऊस होतोय तो कुठेतरी थोडासा थांबणार आहे आणि जून महिन्यात पुन्हा एकदा तशाच जोरात पुन्हा पाऊस होण्याची शक्यता सुद्धा आहे. कारण आत्ताच मॅमने आपल्याला सांगितलं की यंदाचा पाऊस जो आहे तो त्या मानाने पाहायला गेलं तर खूप चांगला पावसाळा यावेळेस असणार आहे. सगळीकडेच खूप चांगला पाऊस पडेल, त्यामुळेच पुणेकरांची पाण्याची चिंतासुद्धा यंदाच्या मोसमात मिटेल अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. पण तुर्तास तरी पुणेकरांना कुठल्याही अलर्टची किंवा मग गारपिटीची भीती बाळगण्याची कुठलीही गरज सध्या तरी भासत नाहीये. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.